छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गंगापूर तालुक्यातील डोणगाव मंडळातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांचे अतिवृष्टी दोन हजार चोवीस आणि पंचवीस अनुदान तसेच दोन हजार पंचवीस पीक विम्यासाठी डोणगाव मंडळातील शेतकऱ्यांच्या मदतीसाठी राज्य शासनाने दिवाळीपूर्वीच नुकसान भरपाईचं आश्वासन दिलं होतं, परंतु पैसे मिळाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी करून निषेध केलाय. मात्र आज दिवाळी संपून आठवडा उलटला असताना शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपयाची मदत न पोहोचल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी असून या पार्श्वभूमीवर शेतकरी कृती समितीचे डोणगाव मंडळातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या नेतृत्वाखाली तीन नोव्हेंबरपासून दिवशी पिंपळगाव क्रांती चौक येथे बेमुदत आमरण उपोषणाला सकाळी अकरा वाजेपासून सुरुवात झाली. यावेळी परिसरातील पाचपीरवाडी, वरझाडी, दिवशी पिंपळगाव, किन्हळ, रायपूर, देहीळ, सणव, दिनवाडा शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी विविध समस्या डोणगाव मंडळाधिकारी अंजली घुगे, कृषी सहाय्यक तलाठी यांच्यासमोर आपल्या मागण्यांचा पाढा वाचलाय. शेतकरी कृती समितीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी मंडळ अधिकारी अंजली घुगे यांना निवेदन दिलं. यावेळी मंडळ अधिकारी काशाबाई घुगे, पिंपळगावचे तलाठी डी टी गायखे, रायपूरचे सुरेश ठेंगडे, कृषी सहाय्यक मॅडम, बीट अंमलदार विष्णू जाधव तायडे आणि मंडळातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना जय जवान जय किसान. खर तर यावर्षी पन्नास वर्षात पडला नाही एवढा पाऊस पडला. जवळपास आपल्या डोणगाव मंडळामध्ये दोन ते तीन दिवस शंभर एम एम पेक्षा जास्त पाऊस पडला आणि त्याच आधारावर आपल्या मंडळामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के सरसकट नुकसानीचे पंचनामे झाले. हा झाला आपला या वर्षीचा विषय. त्याच्यानंतर मागच्या वर्षी सुद्धा आपल्याकडे अतिवृष्टी झाली होती दोन हजार चोवीस ला आणि त्या अतिवृष्टीच्या दरम्यान आपल्याकडं पंचनामे झालेले असताना आपलं मंडळ वगळण्यात आलं होतं. परंतु शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून असू द्या किंवा आपले तलाठी, मंडळाधिकारी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्या सोबत आपण चर्चा करून त्यांनी जो अहवाल तयार केला होता तेव्हा आपल्याला पन्नास टक्के नुकसानीचे पंचनामे करून आपलं मंडळ त्याच्यामध्ये बसलं सुद्धा होतं. परंतु राज्य सरकारने आपल्याला त्यावेळेस पैसे दिले नव्हते आणि त्या पैशाची मागणी शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून केल्यानंतर आपल्या त्या दोन हजार चोवीसच्या याद्या तयार झाल्या आणि दोन हजार चोवीसच्या याद्या आपले मंडळाधिकारी मॅडम ज्या आपल्याकडे पहिले तलाठी होत्या आणि त्यांचं प्रमोशन झाल्यानंतर मॅडमनी पुढाकार घेऊन त्यानंतर आपले नवीन तलाठी गायके साहेब, भडक मॅडम असतील, तलाठी असतील, आपले रायपूरचे तलाठी ठेंगे साहेब असतील आणि तसेच वेगवेगळ्या सणाव असतील, त्यांनी सगळ्यांनी मेहनत घेऊन त्या याद्या अद्ययावत करून सगळ्या तहसील कार्यालयात सुद्धा पोस्ट केल्या. पण झालं काय माहिती का, तहसील कार्यालयात पोस्ट झाल्यानंतर त्या याद्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण नाही का अतिवृष्टीचं अनुदान महाडीबीटीच्या अंतर्गत मिळतं आणि त्या याद्या अद्ययावत झाल्यानंतर त्या शासनाच्या पोर्टलवर अपलोड केल्या जातात आणि अपलोड केल्यानंतर त्या याद्यांना आपल्याला एक स्पेशल नंबर भेटतो, त्याला व्हीके नंबर भेटतात आणि तो व्हीके नंबरवर आपण केवायसी केली तर आपल्याला किती अनुदान भेटणार आहे, किती पैसे भेटणार आहे, आपला खाते नंबर हे सगळं तपासलं जातं आणि जेणेकरून मग आपल्या खात्यामध्ये भले पंधरा दिवसांनी एक महिन्यानी पैसे खात्यामध्ये पडायची गॅरंटी तरी येते. पण दोन हजार चोवीस झालं असं याद्या आपल्या तिथपर्यंत गेल्या, सगळं झालं आणि माहिती अशी आहे आपल्याकडं की त्यांनी अपलोड सुद्धा केलं, परंतु या राज्य सरकारने शासनाने ती वेबसाईटच बंद करून ठेवली, जेणेकरून आपल्याला अपेक्षित काय होतं, दिवाळीपूर्वी आपल्याला काहीतरी पैसे भेटतील, पण दिवाळी सुद्धा आपली काळी झाली आणि ती काळी दिवाळी आपण सुद्धा सगळ्यांनी साजरी केली, शासनाचा निषेध करून. आता आपली सगळ्यांना मागणी आहे की बुवा तुम्ही ती वेबसाईट कधी चालू होणार आहे आणि आम्हाला व्हीके नंबर कधी भेटणार आहे, हा सगळ्यात पहिला मुद्दा आपला आहे दोन हजार चोवीस ची गोष्ट. आणि दोन हजार पंचवीस चे आपले पंचनामे झाले, सगळं झालं, वैयक्तिक पंचनामे सुद्धा झाले, शासन दरबारी पोहोचले असेल काय असेल त्याची आम्हाला माहिती नाही. म्हणून मॅडमला विनंती आहे की डोणगाव मंडळातील आपण कोणत्या कोणत्या याद्या शासनापर्यंत पोहोचल्या आणि कोणत्या कोणत्या अपलोड झाल्या त्याच्या व्हीके नंबरच्या बाबतीमध्ये काय, कारण राज्य सरकारने पहिले आम्हाला सांगितलं टीव्हीवर की सतरा हजार रुपये देणार आणि जेव्हा शासन निर्णय निघाला तेव्हा आठ हजार पाचशेनीच आपल्याला पैसे भेटणार, तर मग मग आपली फसवणूक झाली. त्याच्यामुळे आता आपण नाही का डोणगाव मंडळातील शेतकरी आजपर्यंत जागे होतो, पण कधी आपण एकत्र येत नव्हतो. आपण आपल्या आपल्या परीने, आम्ही आमच्या परीने शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून तुम्ही तुमचे निवेदन देत करत होतो, पण आता आपण नाही का बेमुदत उपोषण करून सरकारला आपल्याला जे लागतं ते घेण्यासाठी आपण या ठिकाणी बसलोय. आणि हे उपोषण म्हणजे आजच्या दिवसापुरते मर्यादित नसून जोपर्यंत आपली ठोस भूमिका घेतली जात नाही तोपर्यंत आपलं हे निरंतर चालणार आहे. त्याच्यामुळे आपण ही आता दुकानाची व्यवस्था केली, त्याच्यामुळे टेन्शन नाही कोणाला. त्याच्यानंतर तिसरी आपली अशी मागणी आहे की पीक विम्याच्या बाबतीमध्ये आता सगळ्यांना माहिती आहे की मागच्या वर्षी दोन हजार चोवीस ला आपल्याला पीक विमा मिळाला आणि तेव्हाचा टिगर वेगळा होता की अतिवृष्टीचा टिगर त्याच्यामध्ये होता आणि ज्या दिवशी शंभर एम एम पाऊस पडेल त्याच दिवशी आपल्याला पंचवीस टक्के अग्रिम रक्कम लगेच खात्यामध्ये पीक विमा कंपनी देत होती. परंतु या सरकारने काय केलं, या वर्षी पीक विम्याचा टिगर बदलला आणि अंतिम आकडेवारीच्या नुसार आता आपल्याला पीक विमा मिळेल की नाही मिळेल याची शाश्वती नसल्यामुळं आता आपण प्रशासनाला विनंती करू लागलो की दोन हजार पंचवीसच्या विम्याच्या बाबतीमध्ये पीक कापणी प्रयोग करत असताना अतिवृष्टीचे पंचनामे, एकीकडे तुम्ही महसूलचे पंचनामे केले किंवा जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झालं, कशाचं, आपल्या खरीप पिकाचं. मग ज्या अर्थी आपलं सत्तर ते ऐंशी टक्के नुकसान झालं तर त्या अर्थी आपलं उत्पन्न किती झालं? वीस टक्के. मग अंतिम आकडेवारीमध्ये किती टक्के उत्पन्न यायला पाहिजे आपलं? वीस टक्के. आणि त्याच्यानंतर वर्ष म्हणजे मागच्या सा सात वर्षाची पाच वर्षाची सरासरी काढली तर आपल्याला यावर्षी पीक विमा मिळायचं काहीतरी आशा निर्माण होईल, नाही तर मग आपल्याला पीक विमा मिळेल का नाही मिळेल याची गॅरंटी नाही. कारण बऱ्याच शेतकऱ्यांचे पिकं संपलेले, सततच्या पावसामुळे नुकसान झाले आणि आपल्याला आता काही आपल्या खात्यामध्ये भेटलं पाहिजे. पाऊस थांबत नाही आणि आम्हाला सुद्धा आता शेतात जाता येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला काम नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी बसू शकतो. त्याच्यानंतर दुसरं आहे, राज्य सरकारने दोन तारखेला जी आर काढला. त्या जी आर मध्ये असं लिहिलेलं होतं की बुवा तुम्हाला रब्बी हंगामासाठी पेरणीसाठी तुम्हाला आम्ही बी बियाणे उपलब्ध करून देण्यासाठी दहा हजार रुपये हेक्टरी द्या, बरोबर. मग ज्या अर्थी तुम्ही शासन निर्णय काढला आणि त्या
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग भीमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.